1. घटस्थापने दिवशी देवघरातील देव असेच स्थापन करा. 2. चुकूनही ही एक मूर्ती बिड्याच्या पानावर ठेवू नका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 22 सप्टेंबर 2025 पासून navratri सुरू होत आहे, म्हणजेच 22 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणे शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर या दोन मुहूर्तापैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा, तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त तसेच सप्टेंबर 22 सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर आपल्या देवघरामधील जे देव आहेत त्यांची पूजा घटस्थापने दिवशी कशी करायची, त्याचबरोबर पानांवरती म्हणजे विड्याची पान जे आपण ठेवत असतो त्या पानांवर देव कशा पद्धतीने स्थापन करायचे, जर घट नसेल तर जे देव आहेत पानावरती ठेवायचे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, कुठली देवाची मूर्ती जी आहे आपल्या देवघरामधील ती विड्याच्या पानांवरती ठेवायची नाहीये किंवा आपल्याला काय म्हणायचं आहे या मूर्त्या पानांवरती ठेवताना हे देखील आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई आमच्याकडे घट बसत नाहीत तर मग आम्ही पानांवरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये एकदा पानावरती देव बसवल्यावरती रोज देवांची पूजा करायची का, रोज देवांना स्नान घालायचं का, आंघोळ घालायची का किंवा आरती म्हणायची का किंवा काय सेवा केली तर चालेल, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना असतात. तर त्याविषयीच सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी आणि त्याचबरोबर कन्यापूजन कधी करावं, कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. सुरुवातीला आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बघूया. सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 पासून ते सकाळी 8:06 पर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा अखंड दिवा लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 पासून ते दुपारी 12:38 पर्यंत. तर मला वाटते ही जी वेळ आहे ना ती आपल्या सगळ्यांसाठी कम्फर्टेबल असेल. या वेळेमध्ये आपण प्रत्येक जण घटस्थापना किंवा अखंड दीप जो आहे तो प्रज्वलित करू शकतो. यावर्षी 2025 मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घराघरांमध्ये या दिवशी घटस्थापना केली आहे. तर आपल्याला घटस्थापने दिवशीच आपल्या देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जी आपली रोजची पूजा असते ती आधी करायची आहे, नंतर घटस्थापना आपल्याला करायची असते.
तर बघा, घटस्थापने दिवशी काय करायचं आहे. सगळे देव जे आहेत ते स्वच्छ आधी करून घ्यायचे. तुम्ही ज्या कशाने देव स्वच्छ करत आहात तर ते देव जे आहेत ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याला मग देव उजळवणे. आणि त्यानंतर बघा, असे देवपूजा करताना देवांना आपल्याला पाण्याने दुधाने अभिषेक घालायचे आहे किंवा पंचामृताने किंवा दह्या दुधाने आवर्जून अभिषेक घालावा. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत त्यांना तुम्ही दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि बघा, अभिषेक घालताना काय करायचं आहे. एका हातामध्ये मूर्ती धरायची आणि दुसऱ्या हाताने पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा किंवा तुम्ही तामणामध्ये डिशमध्ये ती मूर्ती ठेवून त्यावरती दुधाचा पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ते जे पाणी आहे अभिषेकाचं ते दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढा. आधीच्या पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवू नका, कारण बघा, एका देवाचं म्हणजे जे अभिषेकाचं पाणी आहे ते दुसऱ्या देवाला लागू द्यायचं नाही किंवा त्याच पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही. तर आधीच जे अभिषेकाचं पाणी आहे पहिल्या मूर्तीच ते काढायचं आणि नंतर दुसरी मूर्ती घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या आपल्या मूर्त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. टाकांना देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे टाक असतील तर आणि जरी टाक नसतील तरी देखील जेवढ्या काही मूर्त्या आहेत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघूया की कशा पद्धतीने पानावरती आपल्याला देव हे ठेवायचे आहेत. आता बघा, घटस्थापने दिवशी जे कुठलं तुम्ही देवऱ्यात कापड अंथरताय, देवांसाठी देवऱ्यात कापड अंथरताय, देवांसाठी लाल, हिरवं, पिवळं ते अंथरा. नवीन घ्यायची इच्छा असेल तर नवीन तुम्ही घेऊ शकता आणि ते कापड अंथरू शकता. आणि आपल्याला देव ठेवण्यासाठी नागवेलीची पानं म्हणजेच विड्याची पानं लागणार आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानांवरच ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही जे देव आहेत तुमच्या देवघरामधले ते विड्याच्या पानांवर ठेवायचे आहेत. घट जरी नसतील तरी देव जे आहेत ते विड्याच्या पानांवर ठेवायचे असतात. कुठलीही शंका मनामध्ये न घेता तुम्ही देव विड्याच्या पानावर ठेवू शकता. आता बघूयात की कशा पद्धतीने आपल्याला हे देव विड्याच्या पानांवर ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरी अशा पद्धतीने आधी म्हणजे प्रथम देव जे आहे म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, आता देवघरामध्ये जे वस्त्र आहे ते स्वच्छ करून घ्यायचं, त्यावरती पानाची जोडी ठेवायची. आता आधी पानावरती अक्षता वाहून घ्यायच्या. आता यावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे, त्यामुळे हळद कुंकू वाहून घ्यायचं, गणपती बाप्पांना पण कुंकू लावून घ्यायचं आणि अष्टगंध लावून घ्यायचं आहे आणि घंटी वाजवायची आहे आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. आणि त्यांना म्हणायचं, हे गणराया तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तर तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. आता बघा, अजून विड्याची पान घ्यायची आहेत, त्यावरती अक्षता वाहून घ्यायच्या आणि हळद कुंकू वाहून घ्यायचे. आता इथे आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीची मूर्ती असेल आणि त्यामुळे आपल्याला हळद कुंकू देवीला अर्पण करायचे आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं, पुन्हा घंटी वाजवायची आणि देवीत स्मरण करून, मातेत स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तर इथे तुम्ही आसनस्थ व्हा.
त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतलेली आहे आणि विड्याच्या पानावर ठेवलेली आहे असं नाही करायचं. वाटी किंवा डिश घ्या, त्यावरती ही मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तिथे ठेवायची आहे. घंटी वाजवायची आहे, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान ठेवायची आहे. घंटी वाजवायची आहे, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं आहे. आता बघा, बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर आपल्याला विड्याच्या पानांवरती अक्षदा वाहून अष्टगंध व्हायचा आहे. बाळकृष्णाला अष्टगंध लावायचा आहे आणि अशा पद्धतीने घंटी वाजवून श्रीकृष्णाला आपल्याला म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे, तर तुम्ही इथे विराजमान व्हा. आणि अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्थापना देवांची करून घ्यायची आहे. आता फोटो असतील तर ते विड्याच्या पानावर ठेवायचे का? तर फोटो पण तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायचे. तर फोटो ठेवायचा, अक्षता वाहून घ्यायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायच्या. आता बघा, कुलदेव असतील तुमचे, त्यांचा टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर अशा पद्धतीनेच विड्याच्या पानावरती अक्षता वाहायच्या. आता कुलदेवांना शक्यतो जो गुलाल असतो त्याचा मान असतो, त्यामुळे गुलाल वाहून घ्यायचा तांदळावरती आणि मूर्ती किंवा मग कुलदेवाचा टाक ठेवल्यानंतर त्यांना गुलाल लावून घ्यायचा. आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्त्यांची स्थापना करायची आहे. म्हणजे देवी असतील तर हळद कुंकू व्हायचं, अक्षदांवरती देवींना हळद कुंकू लावायचं. त्याचबरोबर देव असतील, समजा कृष्णाची मूर्ती आहे किंवा दत्तगुरूंची आहे तर तुम्ही अष्टगंध अक्षदांवरती व्हायचा आहे आणि त्यांना देखील अष्टगंध लावायचा आहे. आता बघा, जी शिवपिंड असते तिचं पूजन कसं करायचं तर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा. शिवपिंडीवर पण शिवपिंड जे आहे ते आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजेच नागवेलीच्या पानावरती ठेवायची नाही, तर आपल्याला बेलपत्र आणायचं आहे. 3 पानांचे एक बेलपत्र आणि जो पानांचा गुळगुळीत भाग आहे बेलपत्राचा तो वर आला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्यावरती अक्षता व्हायच्या, भस्म व्हायचं, हळद कुंकू बाकी काहीच व्हायचं नाही. आणि आपल्याला ही शिवपिंड त्या बेल पानांवरती ठेवायची आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला शिवपिंड फक्त ठेवायची नाही. त्याचबरोबर जर तुमच्याकडे धातूच कासव असेल तर कासव पण आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायचं नाही. ज्या प्लेटमध्ये कासव ठेवलेले आहे त्यातील पाणी आपल्याला रोज बदलायचे, navratri मध्ये ते पानावर ठेवायचं नाही. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानावरती ठेवू शकता. आता बघा, या navratri मध्ये म्हणजे घटस्थापने दिवशी आपण अशा पद्धतीने जे देव आहेत ते पानावरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला 9 दिवस हे देव हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं रोज बदलली तर चालतील का? तर बघा, पानं बदलायचा प्रश्नच येत नाही, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाहीत. तुम्ही ताजी फूल जी आहेत ती वाहू शकता. घटस्थापने दिवशी अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना.
केल्यानंतर तुम्ही रोज देखील फूल वाहू शकता, फक्त मूर्त्या आपल्याला हलवायच्या नाहीत. आणि बरेच जण असंही म्हणतात की देवपूजा करायची का, म्हणजेच देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान, मग देवपूजा करताना देव हलवले जातात, त्यामुळे देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती, मंत्र, जप, स्तोत्र सर्व काही म्हणू शकता, फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाहीत. जे काही नैवेद्य आहेत ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. बाकी सगळ्या सेवा या navratri मध्ये करू शकता. आणि जेव्हा 9 दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हे जे पान आहेत ठेवलेली ती सगळी घ्यायचे आहेत, निर्माल्यामध्ये ती सोडायचे आहेत वाहत्या पाण्यामध्ये, आणि पुन्हा मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. देवघरामधील देवांची पूजा करा आणि शिवपिंड जी आहे तेवढी आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायची नाही, ती बेलपत्रावरती स्थापना करायची आहे. नंतर घटस्थापना अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. देवीची ओटी कधी भरावी? साधारणतः अष्टमी, नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी देवीची ओटी भरली जाते. काही ठिकाणी सप्तमीपासून देवीची विशेष पूजा सुरू झालेली मानली जाते, पण बहुतेक ठिकाणी अष्टमी, नवमीला ओटी वाहणे शुभ मानले जाते. ओटीमध्ये हळद, कुंकू, हिरवी साडी, ब्लाऊज पीस, फळं, नारळ, लहान अशी भेटवस्तू ठेवून देवीला वाहतात. घरच्या परंपरेनुसार स्त्रिया आपापल्या देवीची ओटी भरतात. कन्यापूजन, कुमारिका पूजन हे अष्टमी किंवा नवमी या दिवशी करणे सर्वात प्रचलित आहे. अष्टमीला कन्यापूजन केले तर ते देवी महाअष्टमीचे स्वरूप मानले जाते. नवमीला कन्यापूजन केले तर ते महानवमी पूजन मानले जाते. परंपरेनुसार 2 ते 9 वयोगटातील मुली देवी स्वरूप मानून बोलावून त्यांना पाय धुवून तिलक लावून जेवायला बसवतात आणि भेटवस्तू, पैसे, फळं देऊन त्यांना प्रसन्न करतात.